सर्व उमेदवारांचे आमच्या चॅनलमध्ये मनस्वी स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी पाहतोय आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीची जाहिरात आणि ही जाहिरात प्रकाशित झाल्यानंतर यामध्ये ऑफलाईन अर्ज सादर करायची संधी या ठिकाणी देण्यात आली असून जवळपास बराच कालावधी या ठिकाणी देण्यात आला आपण या ठिकाणी दिसतोय. आणि यामध्ये गट क संवर्गाची ही पदं असून वरिष्ठ लिपिक आणि याची एकूण पदसंख्या, त्याचं समांतर आरक्षण काय आहे, सामाजिक आरक्षण कसं काय आहे, हे सगळंच या ठिकाणी एकत्रित दिलेलं आपण या ठिकाणी पाहतो. महत्त्वाची बाब अशी की ही जी काही जाहिरात प्रकाशित झाली आहे, या जाहिरातीच्या अनुषंगाने आपण जर विचार केला असता तर महात्मा फुले कृषी विद्यापीठांमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी गेलेल्या आहेत, जे प्रकल्पग्रस्त झाले आहेत, त्याच प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी संधी दिली आहे आणि त्यासाठी ही विशेष भरती मोहीम आहे. आणि म्हणून हे ठिकाणी आपण डार्क केलेलं हे मॅटर आपण पाहतोय, जे जाहिरातीच्या अनुषंगाने या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितले की गट क आणि ड संवर्गातील एकूण प भरायच्या पदांपैकी पन्नास टक्के रिक्त पदे, म्हणजे एकूण जे काही गट क आणि ड ची पदे आहेत त्यापैकी पन्नास टक्के पदे म्हणजेच अर्धी पदे त्याच विद्यापीठाद्वारे बाधित जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यातून भरण्यासाठी विशेष भरती प्रक्रिया राबवायला परवानगी देण्यात आली आहे आणि त्यानुसार ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. अशा प्रकारची ही जाहिरात आहे. मग या ठिकाणी प्रश्न एक उभा राहतो की महाराष्ट्रामध्ये फक्त कृषी विद्यापीठच आहे का, तर एकूण कृषी विद्यापीठाची संख्या जर पाहिली आपल्या महाराष्ट्रामध्ये तर एकूण चारच आहे. मात्र या व्यतिरिक्तसुद्धा इतर सिंचन सिंचन प्रकल्प आहेत, काही मायनिंगचे प्रकल्प आहेत जे विदर्भामध्ये किंवा पूर्व विदर्भामध्ये विशेषतः आपल्याला दिसून येतात किंवा इतरत्र अनेक प्रकल्प असू शकते. मात्र महाराष्ट्रामध्ये सिंचन प्रकल्पग्रस्तांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात संख्या आपल्याला पाहायला मिळते, कारण सिंचन हे आज जीवनावश्यक बाब झालेली आहे. मोठमोठ्या नद्यांवर धरणे बांधून कालव्याद्वारे औद्योगिकरणाला पाणी पुरवठा, पिण्याच्या पाण्यासाठी पाणी पुरवठा असेल किंवा शेतीसाठी पाणी पुरवठा असेल, यासाठी मोठ्या प्रमाणात या धरणांची किंवा प्रकल्पांची पायाभरणी केली जात आहे, त्याची उभारणी केली जात आहे आणि म्हणून हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात सिंचन प्रकल्पग्रस्तांची संख्या ही वाढलेली आहे आणि आजसुद्धा नवीन नवीन प्रकल्प होत असल्यामुळे संख्या सतत वाढण्याचं प्रमाण हे कायम आहे. असे असताना हीच परिस्थिती त्या सिंचन प्रकल्पग्रस्तांना सुद्धा लावली गेली पाहिजे की ज्याच्या माध्यमातून आजची परिस्थिती पाहिली असता फक्त त्यांना पाच टक्के आरक्षण अवेलेबल आहे. त्या पाच टक्क्यांमध्ये ते सुद्धा डायरेक्टली जॉईन न केले जात नाही, तर त्या ठिकाणी एक स्पर्धा घेतली जाते, स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना उतरवलं जाते आणि जे उमेदवार पात्रताधारक असले तरी मात्र खुल्या स्पर्धेतून ते जे पात्र होतील त्यांनाच मात्र त्या ठिकाणी नियुक्त केलं जाते. आणि पात्रता असूनही, शैक्षणिक पात्रता त्यांच्याकडे आहे, पण तो स्पर्धेमध्ये कुठेतरी ते कमी पडत आहे म्हणून ते या भरती प्रक्रियेपासून बाद होतात आणि त्यामुळेच त्यांची वयोमर्यादा कधी कधी संपून जाते आणि शेवटी ते कुठेतरी उद्ध्वस्त जीवनाच्या वाटेवर उभे राहतात. आणि म्हणून अशीच पद्धती जी पन्नास टक्के या मर्यादेमध्ये वर्ग क आणि ड या संवर्गाच्या माध्यमातून जर सिंचन प्रकल्पासाठी लागू केली किंवा पाणीपुरवठा विभागासाठी जर लागू केली तर याच सिंचन प्रकल्पासाठी बाधित झालेल्या प्रकल्पग्रस्तांना योग्य न्याय या ठिकाणी निश्चितपणे मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अशीच परिस्थिती शासनाने म्हणजेच कृषी विद्यापीठासारखीच परिस्थिती शासनाने पाच टक्के न ठेवता पन्नास टक्के त्याच प्रकल्पामध्ये सोय ही नोकरीची या प्रकल्पग्रस्तांना करून देणं हे आवश्यक आहे, हे आपल्या निश्चितपणानं आज तरी लक्षात येते. महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार सत्तारूढ होताच ही नवीन बातमी या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि त्यामध्ये जलसंपदा विभागात लवकरच मेगा भरती होणार असल्याचं सुतोवाच जलसंपदा मंत्र्यांनी खुद्द केलेलं आहे. आणि म्हणून ही टी व्ही चॅनलची बातमी आपण या ठिकाणी पाहतोय. आणि या ठिकाणी आपण एक गोष्ट निश्चितपणानं सांगू इच्छितो की जर जलसंपदा विभागामध्ये अशा प्रकारची भरती होत असेल तर त्या त्या प्रोजेक्टमध्ये अफेक्टेड झालेल्या प्रकल्पग्रस्ताला जर पन्नास टक्के या मर्यादेमध्ये वर्ग क आणि डच्या संवर्गामध्ये जे की कृषी विद्यापीठांना लागू आहे तशा प्रकारची जी काही नोकर भरती पद्धती जर या जलसंपदा विभागाला देण्यात आली तर अतिशय सौभाग्याची बाब म्हणावी लागेल. मात्र शासन आता यामध्ये नोकर भरती करताना कशा प्रकारच्या नियमावली घालते हे सुद्धा आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु जर प्रकल्पग्रस्तांना आणि विशेषतः या सिंचन प्रकल्पग्रस्तांना जर कुठेतरी न्यायाची भूमिका ठेवायची असेल, यांची जे काही बेरोजगारी आहे ती जर कमी करायची असेल तर निश्चितपणाने या ठिकाणी कृषी विभागाला लावलेली पन्नास टक्क्यांची मर्यादा ही या ठिकाणी सुद्धा येणं तेवढीच महत्त्वाची बाब आहे. आता पाहतोय मा मित्रांनो आपण हा जी आर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा आणि या जी आरमध्ये जी काही माहिती दिलेली आहे त्यानुसार आपल्या लक्षात येते की जे काही कृषी विद्यापीठ आहे ते कृषी विद्यापीठांमध्ये पन्नास टक्के प्रमाणात वर्ग क आणि ड या संवर्गातील पदभरतीसाठी प्रकल्पग्रस्त व्यक्तींना प्राधान्य देणे. आणि या ठिकाणी आपण पाहतो पॉईंट नंबर तीन, राज्यातील कृषी विद्यापीठासाठी जमीन संपादित केल्यामुळे प्रकल्पग्रस्त झालेल्या कुटुंबातील व्यक्तींना संबंधित महाराष्ट्र प्रकल्पबाधित व्यक्तीचे पुनर्वसन अधिनियम नव्याण्णवच्या कलम सहा क मधील तरतुदीच्या अधीन राहून कृषी विद्यापीठातील गट क व ड संवर्गातील पदावर प्रकल्पबाधित व्यक्तींना सामावून घेण्याबाबत योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना महसूल व वन विभागाच्या सहमतीने कृषी विद्यापीठांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार प्रकल्पग्रस्तांच्या विशेष भरतीसाठी सव्वीस आठ दोन हजार नऊला जाहिरात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी स्तरावर निर्गमित करण्यात आली. सदर जाहिरात केवळ प्रकल्प बाधितांसाठीच निर्गमित करण्यात आली. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या स्तरावर प्रकल्पग्रस्तांच्या भरतीसाठी नऊ आठ नऊ रोजी जाहिरात निर्गमित करण्यात आली व त्यानुसार भरती प्रक्रिया पूर्ण झाली. आता या ठिकाणी आपण पाहतोय प्रकल्प पॉईंट नंबर चार महत्त्वाचा विषय, प्रकल्पग्रस्तांची पन्नास टक्के पदे भरण्याबाबत समान मागणी जलसंपदा विभागाला प्राप्त झाली होती. सामान्य प्रशासन विभागाने प्रकल्पग्रस्तांकरता पाच टक्के समांतर आरक्षण ठेवायचे असून त्यापैकी पन्नास टक्के म्हणजेच दोन पॉईंट पाच टक्के पदे त्याच प्रकल्पातून व उर्वरित पन्नास टक्के पदे म्हणजेच दोन पॉईंट पाच टक्के पदे अन्य प्रकल्पग्रस्तांच्या पदातून भरण्यात येईल असे अभिप्राय दिले. सन दोन हजार तेराच्या पावसाळी अधिवेशनात प्रकल्पग्रस्तांच्या भरतीबाबत लक्षवेधी सूचना उपस्थित झाली. सदर सूचनेच्या अनुषंगाने माननीय कृषी मंत्री यांनी प्रकल्पग्रस्तांना सेवेत सामावून घेण्याबाबत जे निकष ठरलेले त्यानुसार कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. सदरील आश्वासनाच्या पूर्तीसाठी राज्यातील चारही कृषी विद्यापीठातील प्रकल्पग्रस्तांच्या भरतीबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना एकवीस आठ दोन हजार तेवीस रोजी एकवीस आठ दोन हजार तेरा रोजीच्या पत्रानुसार देण्यात आल्या होत्या. आता महत्त्वाची बाब अशी की या ठिकाणी पन्नास टक्के प्रकल्पग्रस्तांची पदे जलसंपदा विभागात भरण्यासाठी सुद्धा अशा प्रकारची मागणी झालेली होती आणि म्हणून हे पाच टक्के समांतर आरक्षणाचा विचार न करता जर पन्नास टक्के पदाचा विचार या जलसंपदा विभागाच्या माध्यमातून झाला तर निश्चितपणानं जलसंपदा विभागामध्ये सुद्धा एक न्यायाची भूमिका होईल, कित्येक उमेदवारांना न्यायसुद्धा दिला जाईल. जे पाच टक्के आरक्षण आहे या पाच टक्के आरक्षणाबाबत सर्वच प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी संधी मिळायला हवी याबाबत कोणाचंही दुमत नाही. परंतु जे पन्नास टक्के पदे ही ज्या प्रकल्पात जमिनी संपादित झालेली आहे, बाधित झालेले आहे, जे प्रकल्पग्रस्त आहे त्या प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी सामावून घेण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. कारण ते प्रकल्पग्रस्त जर या ठिकाणी सामावून घेतले जात नसेल तर इतर ठिकाणी प्रयत्न करतातच, परंतु अन्य ठिकाणांपेक्षा या ठिकाणी जर सामावून घेतले गेले तर अधिक संख्येनं प्रकल्पग्रस्ताला या ठिकाणी संधी मिळेल आणि त्या संधीचं सोनं ते प्रकल्पग्रस्त या ठिकाणी योग्य प्रकारे करू शकेल. वरील संपूर्ण परिस्थिती पाहता आपल्याला थोडक्यात असे सांगता येईल की जी परिस्थिती, जे नियम, जे शासन निर्णय कृषी विद्यापीठांसाठी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत लागू आहे तोच नियम या ठिकाणी नोकर भरतीबाबत जलसंपदा विभागाला सुद्धा असावा. कारण जलसंपदा विभाग हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभारला जातो. त्याचप्रमाणे या जलसंपदा विभागामध्ये मोठ्या प्रमाणात बाधित झालेले प्रकल्पग्रस्त आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्याला पाहायला मिळतात आणि ते बहुतांश मोठ्या प्रमाणात आहेत. मात्र वेगवेगळ्या स्वरूपाची पात्रता त्यांच्याकडे असूनसुद्धा त्या पुरेशा प्रमाणात जागा उपलब्ध होत नसल्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्पर्धेच्या पाच टक्केच्या आरक्षणामध्ये ते उमेदवार टिकाव धर धरू शकत नसल्यामुळे असे कित्येक उमेदवार हे ओव्हरयूज होतात आणि भरती प्रक्रियेतून बाद होतात आणि नंतर त्यांना पुन्हा हे कोणाला तरी प्रमाणपत्र ट्रान्सफर करावं लागते. आणि असे असताना एका बाजूला ते गरजवंत असतात, परंतु काळाच्या ओघात ते टिकाव धरू न शकल्यामुळे शेवटी नाईलाजाने त्यांना कुठेतरी मोलमजुरी करावी लागते, रोजगार करावा लागतो आणि कसंतरी आपला उदरनिर्वाह चालवावा लागतो. म्हणून शासन पातळीवरच जी पद्धती, जे नियम या ठिकाणी वर्ग क आणि ड या संवर्गातील पदभरतीसाठी पन्नास टक्के या प्रमाणात त्याच प्रकल्पग्रस्तात, म्हणजेच ज्या प्रकल्पात शेतजमिनीमुळे बाधित शेतजमिनी किंवा गाव गेल्यामुळे जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना त्या ठिकाणी बाधित समजून त्या प्रकल्पग्रस्तांना जर संधी देण्याची एक शासनाची योजना या कृषी विद्यापीठाच्या मार्फत राबवली जाते, तर तीच पद्धती जलसंपदा विभागाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी राबवली गेली पाहिजे. आणि असे झाल्यास कित्येक उमेदवारांना या ठिकाणी न्याय मिळेल एवढंसुद्धा आपल्याला निश्चितपणाने सांगता येईल. सोबतच जलसंपदा विभागाने पन्नास टक्के पदभरती एकूण पदाच्या वर्ग क आणि ड मध्ये, सोबतच पाणी पुरवठा विभाग यामध्ये सुद्धा त्यांच्या पात्रतेनुसार वर्ग क आणि ड मध्ये अशा प्रकारची संधी दिल्यास अधिकच योग्य होईल. आणि म्हणून ही एक शासनाकडून अपेक्षा या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांनी करायला हरकत नाही, अशी एक सर्वसामान्य परिस्थिती आज आपल्याला दिसते.